ऑटो रिक्षा चोरी करणारा आरोपी जेरबंद करून साठ हजार रुपये हस्तगत करून रिक्षा चोरीचा गुन्हा उघड गुन्हे शाखा युनिट दोनची ची कामगिरी नाशिक शहरात व परिसरात चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला सूचना दिलेल्या आहेत सातपूर पोलीस ठाण्याकडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे शहाण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल होता सदर गुन्ह्यास गुन्हे शाखा युनिट दोन हे समांतर तपास करीत असताना गुन्हे शाखा युनिट दोनकडील अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट देऊन घटनास्थळाच्या आजूबाजू तांत्रिक बाबींची पडताळणी केली असता सदर ॲटो रिक्षा चोरी करणारा आरोपी हा रिक्षा घेऊन जात असल्याचे समजून आल्याने अधिकारी व अंमलदार यांनी त्याचा माग काढत सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी केली व अनोळखी आरोपी निष्पन्न केले त्यानंतर सदर पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट दोन चे पोलीस हवालदार वाहक सुनील व पोलीस अंमलदार मुंबई आग्रा रोडवरील वासन टोयोटा शोरूम सर्व्हिस रोडवर पाथर्डी फाटा नाशिक येथे विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी अधिकारी गुन्हे शाखा युनिट दोन नाशिक दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक डॉ समाधान हिरे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी पोलीस हवालदार बेंड वाहक सुनील आहेर पोलीस हवालदार वाहक प्रकाश बोडके परमेश्वर दराडे पोलीस हवालदार प्रवीण वानखेडे तेजस मते आशानी पंचासह मुंबई आग्रा रोडवरील वासन टोयोटा शोरूम सर्व्हिस रोडवर पातर्डी फाटा नाशिक या ठिकाणी जाऊन सापळा लावून आरोपी या शितापीने ॲटोरिक्षा रिक्षा एम एच पंधरा एफ यू बासष्ट वीस ताब्यात घेऊन त्याचे नावगाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव तुषार भाऊसाहेब शेजवळ वय अडतीस वर्ष राहणार जगताप वाडी स्वारबाबा नगर सातपूर नाशिक असं सांगितलं त्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून साठ हजार रुपये किमतीची ऑटो रिक्षा हस्तगत करण्यात आली असून आरोपीने दिलेल्या कबुलीवरून सातपूर पोलीस ठाण्याकडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे ऑब्लिक दोन भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल गुन्हा उघडकीस आणला असून सदर गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल व एक आरोपी यास पुढील कारवाई सातपूर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आला आहे सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णी माननीय पोलीस उपायुक्त गुणेश्री प्रशांत बच्चाव माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुणेश्री संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉ समाधान हिरे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके पोलीस हवालदार वाहक नंदकुमार नांदुर्डीकर प्रकाश बोडके सुनील आहेर चंद्रकांत गवळी प्रकाश महाजन वाल्मिक चव्हाण परमेश्वर दराडे पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे तेजस मते सुनील खैरनार आशांनी केलेली आहे